रोज असं चमचमीत जेवण कंटाळा येतो. आज असा विचार केला की मस्त असं गोड भोपळ्याच्या घाऱ्या म्हणजे भोपळ्याच्या पुऱ्या बनवल्या आहे. खायला खूप मस्त लागतात. चला मग वेळ न घेता पटकन वळूया आपण आजच्या रेसिपीकडे. इथे मी भोपळ्याच्या पुऱ्या बनवण्यासाठी आपला जे लाल भोपळा असतो तो घेतलेला आहे आणि हा मी पाव किलो भोपळा घेतलेला आहे. ह्याचे आपले जे बी आणि वरची साल काढून घ्यायची आहे आणि अगदी असे बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करून मी येथे पातळ असे तुकडे करून घेतलेले आहे, जेणेकरून हे पटकन शिजतील म्हणून मी एकदम पातळ अशी साईज केलेली आहे. तुम्ही थोडे मोठे केले तरी काही हरकत नाही. साईडला मी एक ग्लास इथे पाणी गरम करत ठेवले आहे. चांगली अशी उकळी आली ना की त्याच्यामध्ये आपण जे आपण भोपळ्याच्या पातळ असे तुकडे करून घेतलेले आहे ते घालून घ्यायचे. मी इथे पातळ का केले, जेणेकरून पटकन हे शिजतील आणि आपला गॅसही जास्त वाया नाही होणार, म्हणून मी इथे पातळ अशी स्लाईस केलेले आहे. तुम्ही छोटे छोटे तुकडे किंवा मोठे तुकडे केले तरी चालेल. मोठे तुकडे केले की हे शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. हे बघा, पटकन असे एक 5-10 मिनिटांमध्ये हे जे आपला भोपळा आहे तो मस्त असा शिजून येतो. हे बघा, तुम्ही चमच्याच्या मी सहायताने दाखवते तर पटकन असं एकाचे तुकडे होतात. त्यानंतर व्यवस्थित असा शिजून झाला ना की आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ घालायचे आहे. गूळ मी इथे एक वाटी घातलेला आहे. तुम्ही तुम्हाला आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर जास्त गोड पाहिजे असेल तर अजून घालू शकता आणि कमी गोड पाहिजे तर थोडं कमी गोड कमी घालायचं. त्यानंतर मी इथे 2-4 वेलचीचं पावडर घातलेली आहे कुटून. हे बघा, गूळ घातलं की त्याला अगदी असं पाणी सुटतं. मग आपल्याला कंटिन्यू हे फिरवत थोडंसं हलकंसं घट्ट करायचं आहे, जास्त पण नाही, थोडंसं हलकंसं घट्ट करायचं, कारण आपल्याला हे जेव्हा आपण पीठ मळतो त्याच्यामध्ये पाणी नाही यूज करायचं आहे. त्यानंतर इथे थोडंसं गूळ आणि हे एकदम असं पातळ शिजून झालं ना की त्याच वाटीमध्ये, ज्या वाटीमध्ये मी गूळ घेतलेला ना त्याच वाटीमध्ये इथे ओलं खोबरं म्हणजे आपलं फ्रेश जे नारळ असतो ना तो किसून त्याचं खोबरं घेतलेलं आहे. अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं घालून पण हे खूप मस्त लागतात हे भोपळ्याच्या घाऱ्या. हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं आपला भोपळा जे आहे तो शिजून झालेला आहे. आणि त्यासाठी आपल्याला हा लाल भोपळाच घ्यायचा आहे. इथे मला जास्त जे म्हणजे पिकलेला जे असतो ना, लालसर असतो तो नाही भेटला, थोडंसं म्हणजे कच्चेपणा असतो ना तसाच भेटलेला आहे, पण काही हरकत नाही, त्याने पण टेस्ट येते. हे बघा, आपलं हे शिजून झालेलं आहे. पूर्ण थंड झालं ना की आपल्याला ह्याच्यामध्ये पीठ ॲड करून मळून घ्यायचं आहे. आणि इथे मी एक वाटी आणि थोडंसं म्हणजे एक मूठभर अजून घालून पीठ मळून घेतलेलं आहे. आणि हे गव्हाचं पीठ आहे. व्यवस्थित पहिली चमच्याच्या सहाय्याने पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर हे जे सारण आपण बनवलेलं ना, म्हणजे भोपळा जे आणि गूळ शिजवून घेतलेलं, परातीत घालून साईडला घेऊन पीठ घालून मळू शकता. पण मी त्याच कढईमध्ये एक वाटी पीठ घातलेलं आहे आणि मळून घेते, कारण भांडी आपल्यालाच धुवायची आहे. त्यामुळे इथे मी त्याच कढईमध्ये एक वाटी पीठ घातलेलं आहे आणि मळून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं चुरून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता पीठ असं व्यवस्थित मळून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी जरा पण पाणी घातलेलं नाही. हे थोडंसं घट्टसरच मळायचं आहे, जेणेकरून आपली पुरी व्यवस्थित होईल. आणि जर तुम्हाला लागलंच पीठ मळताना थोडंसं पाण्याची गरज, तर तुम्ही थोडंसं पाणी शिंपडून घेऊ शकता. पण इथे मला बिलकुल पाणी लागलेलं नाही आहे. व्यवस्थित असं पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळून मी एक 10-15 मिनटं ठेवून दिलं. त्यानंतर छोटे असे गोळे करून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लाटताना पण आपल्याला जास्त पीठ, म्हणजे जे आपण सुक्कं पीठ घेतो ना, ते जास्त नाही घ्यायचं. अगदी थोडंसं घेऊन आपल्याला हे थोडीशी मीडियम साईजची चपाती लाटून घ्यायची आहे, किंवा तुम्ही छोटे छोटे गोळे करून एकदम पुरी लाटली तरी काही हरकत नाही. पण इथे मी चपाती लाटून वाटीच्या सहायताने हे मी पुऱ्या काढून घेतलेल्या आहे. बघा, अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे. ही अगदी जाड किंवा अगदी पातळ अशी नाही आहे, मीडियम साईजची आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायचं आहे आणि पुरी घालून आपल्याला मस्त अशी खरपूस, म्हणजे एकदम गोड असते, गूळ असल्यामुळे त्याचं जे वरचं कव्हर आहे ना, म्हणजे वरचं जे लेहर आहे तो मस्त असं क्रिस्पीनेस येतो. कारण गोडाचा पदार्थ किंवा साखर किंवा गूळ हे तेलामध्ये घातलं ना की थोडं त्याचं क्रिस्पीनेस मस्त असं येतो. तुम्ही बघू शकता. आणि हलक्या हाताने असं कंटिन्यू तेल उडवत उडवत आपल्याला हे मीडियम गॅसवरच ह्या पुऱ्या भाजायच्या आहे. जर तुम्ही फास्ट गॅसवर भाजला ना, त्याचा कलर एकदम म्हणजे जास्त डार्क होईल आणि पटकन असा कलर त्याला बाहेरून असा golden brown, dark golden brown येईल. त्यामुळे आपल्याला हे बारीक गॅसवरच भाजायचं आहे, कारण फास्ट गॅसवर हे पटकन वरचा लेहर जे आहे तो पूर्ण डार्क होणार आणि आतून कच्ची राहणार. म्हणून आपल्याला हे मीडियम गॅसवरच हलक्या हाताने फिरवत फिरवत भाजून घ्यायचं आहे, सॉरी तळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी पुरी फुगलेली आहे. असं तेल आपल्याला हलक्या हाताने उडवतच हे पुरी भाजायची आहे. हे बघा किती मस्त अशी पुरी झालेली आहे आपली. आणि ही खायला ना खूप म्हणजे खूपच मस्त लागते. तुम्ही बघू शकता किती मस्त अशा त्याचं कलर टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे. पूर्ण तेल गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे आपल्या भोपळ्याच्या घाऱ्या किंवा भोपळ्याच्या पुऱ्या रेडी झालेल्या आहे. इथे मी वरून तीळ नाही लावले. लाटताना जर तुम्हाला वरून असे तीळ लावायचे असेल ना, सफेद तीळ, तर तुम्ही म्हणजे व्हाईट सेसम लावायचे असेल तर लावू शकता. ऑप्शनल आहे, नाही लावले तरी काही हरकत नाही. हे अशा देखील खायला खूप म्हणजे खूपच मस्त लागतं. तुम्ही बघू शकता किती छान अशा आपल्या भोपळ्याच्या घाऱ्या रेडी झालेल्या आहे. खायला खूप म्हणजे खूपच मस्त लागतात. हे बघा किती छान अशा झालेल्या आहे. आणि जसं की मी बोलले, हा गोड पदार्थ आहे तर वरून थोडासा असा क्रिस्पीनेस येतो, पण किती मस्त सॉफ्ट पण आहे आतून. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान अशी झालेली आहे.
आणि खायला खूपच मस्त लागते आणि ही बऱ्याच दिवस टिकते, म्हणजे एक 4-5 दिवस या पुऱ्यांना काहीच होत नाही. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये हे बेस्ट ऑप्शन आहे द्यायला आणि मुलांना देखील ही खायला अशीच खायला ही खूप छान लागतात. मुलांना जर तुम्ही टिफिनमध्ये दिल्यानंतर नक्कीच टिफिन फिनिश होईल. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.